नमस्कार, मी बार्शीतील ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर आहे. मी एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव या कोल्हापूरमध्ये दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यामुळे हा जो सर्किट बेंचचा जो प्रश्न आहे तो जिव्हाळ्याचा प्रश्न होता. भारतामध्ये आपण पाहतो प्रत्येक राज्यामध्ये high court ची स्थापना झालेली आहे, परंतु तळागाळामध्ये न्याय पोहोचवण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये खंडपीठांची मागणी ही स्वातंत्र्यापासूनच लावून धरण्यात आली होती. त्या दृष्टीनं नागपूर, त्याचप्रमाणे संभाजीनगर, पणजी गोव्यासाठी सेपरेट दे देण्यात आलं आणि कोल्हापूरची ही मागणी होती. आता को महाराष्ट्राचं नावच हा राष्ट्र एक फार मोठं राष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे. त्यामुळं अनेक जिल्हे आहेत, अठ्ठावीसपेक्षा जास्त जिल्हे आहेत, केंद्रशासित प्रदेश आहे. असा हा मोठा राज्य असल्यामुळे इथं खंडपीठाची आवश्यकता होती. आता तुम्ही जर पाहाल तर हे जे सहा जिल्हे आहेत, या सहा जिल्ह्यातील सिंधुदुर्गच्या माणसाला जर मुंबईला जाऊन न्याय मिळायचं होतं तर ते अत्यंत अशक्यप्राय होतं. पैशाअभावी किंवा लांब पळतं, वेळ जातो, वेळ आपल्याजवळ नाही, या दृष्टीनं लोक टाळायचे. परंतु आता हे जवळच न्याय उपलब्ध झाल्यामुळं निश्चितच आमच्या या सहा जिल्ह्यातल्या जनतेवर, वकिलांवर आणि सर्वांवरच जस्टिस bhushan gavai साहेबांच्या रूपानं न्याय मिळाला असं मला वाटतं. आणि आता यापुढं इथल्या लोकांचा वेळ, पैसा सर्व काही वाचणार आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत न्याय नक्कीच पोचेल. त्यामुळं आत्ताच्या सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमच्या ह्या सर्व वकिलांना आव्हान करतो की आपण आता ह्या उद्दिष्ट साध्य करावं. सर्किट बेंच म्हणजे काय, तर सर्किट बेंच म्हणजे एक अस्थायी स्वरूपाचं एक कोर्ट असतं. थोड्या दिवसानं ह्याचं कायमस्वरूपी बेंचमध्ये रूपांतर होतं आहे. साधी गोष्ट आहे, इथं ऐंशी हजार खटले जर वर्ग झाले असतील तर हे अस्थायी म्हणणं चुकीचं आहे. आता केवळ ताबडतोब उपाययोजना म्हणून सर्किट बेंच हे नाव दिलेलं आहे आणि त्यामुळं बेंच आणि सर्किट बेंच यामध्ये फारसा मोठा फरक नाही आहे, ही समजून घेण्याची गोष्ट आहे. सर्किट बेंचचं रूपांतर बेंचमध्ये थोड्याच दिवसामध्ये निश्चितच होईल. आपल्या ह्या सर्वांना या सहा जिल्ह्यातील नागरिकांचं, वकिलांचं, न्यायाधीशांचं मी आपल्याद्वारे अभिनंदन करतो. आणि
सर्किट बेंच म्हणजे अ, त्यामध्ये कुठले खटले चालवले जातील किंवा किती न्यायाधीश असतील?
हां, या सर्किट बेंचमध्ये या सर्किट बेंचमध्ये कॉन्स्टिट्यूशनचे जे महत्त्वाचे प्रश्न असतात ते मु मुंबई उच्च न्यायालयामध्येच चालतील, जे घटनात्मक प्रसंग आहेत ते. इथं जास्तीत जास्त प्राधान्य कशाला आहे तर जनतेला त्यांच्या सेकंड अपील जे जिल्हा न्यायालयात झालेलं असतं तिथून अपिलाची जी प्रोव्हिजन असते किंवा जिथं रिव्हिजन करायचं असतं त्यासाठी या सर्किट बेंचचा निश्चितपणे फायदा होणार आहे. डिव्हिजन बेंच आणि सिंगल बेंच अशा स्वरूपाचे जे कामं असतात, दिवाणी आणि फौजदारी स्वरूपाचे जे सामान्य जनतेला आवश्यक आहे त्या बाबी या कोर्टामध्ये चालणार आहेत. आणि जे बाकीचे जे खटले तुमचे आहेत घटनात्मक वगैरे, घटनापीठाचे वगैरे, ते मुंबईलाच पहिल्यासारखे चालणार आहेत. त्यामुळं जे जिव्हामाळा जिव्हाळ्याचे प्रश्न जे आहेत सामान्य जनतेचे ते या कोर्टामध्ये सुटणार आहेत. आणि सामान्य जनतेला मुंबईमध्ये जाऊन एक हेलपाटा करायचा तर पाच हजार रुपये पुरत नव्हते. अशा लोकांना कोल्हापूरच्या मोठ्या मनाची मोठी माणसं अशी आमच्या कोल्हापूरची ओळख आहे.
आता या सर्किट बेंचमध्ये किती न्यायाधीश असतील काय?
आता सध्या तरी चार न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक डिव्हिजन बेंच आहे आणि दोन सिंगल बेंच आहे. तर आपण जर पाहिलं तर आमचे लातूरचे निवासी असणारे जस्टिस डागासाहेब इथं त्यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणजे ट्रायल कोर्टामध्ये काम केलेल्या न्यायाधीशांची, चपळगावकर साहेबांचं तर म्हणजे दुसरी पिढी या क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे जे आता सध्या जे सिंगल बेंच म्हणून काम करणारे न्यायमूर्ती चपळगावकर साहेब, जिगा डागे साहेब वगैरे आलेले आहेत, ह्यांचं जे पूर्वीचं जर पाहिलं काम तर ते ट्रायल कोर्टामध्ये केलेलं असल्यामुळे या न्यायमूर्तींकडून निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला चांगल्या प्रकारचा न्याय मिळणार आहे. आणि खटले तुंबलेले आहेत, फौजदारी स्वरूपाचे जामीन वगैरे खाली लवकर मिळत नाही, त्या लोकांना एक दिलासा या कोर्टाद्वारे मिळणार आहे.
नाव.
हां, माझं नाव ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर, मी राहणारा बार्शीचा आहे. पूर्वी या इमारतीमध्ये मी न्यायाधीश म्हणून, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यामुळं मला एक विशेष जिव्हाळा या कोल्हापूरमध्ये आहे. माझी कर्मभूमी मी ही समजतो. माझंसुद्धा स्वप्न आज साकार झालेलं आहे. धन्यवाद.